सह्याद्रीची भटकंती करायची म्हटली की उंचच उंच डोंगर हे आलेच. आणि अशा या सह्याद्रीतील किंबहुना महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखरांची यादी काढली तर त्यातील पहिलं नाव येतं ते म्हणजे कळसूबाई शिखर. सह्याद्री प्रेमींसाठी कळसूबाई शिखर म्हणजे जणू काही पर्वणीच. पण एका गरीब आदिवासींची मुलगी घरातून रागावून बाहेर पडते आणि पुढे जाऊन तिची देवी होते, ते नेमकं कसं? तर आज आपण तेच जाणून घेणार आहोत की नेमकी कळसूची कळसूबाई झाली तरी कशी.
मित्र हो, आपल्यासारख्यांना म्हणजे ज्यांना ट्रेकिंगची, ट्रॅव्हलिंगची आणि वेगवेगळ्या ॲडव्हेंचरस ठिकाणी भेट देण्याची आवड असते, त्यांनी प्रत्येकाने लाईफमध्ये एकदा तरी असा विचार केलेला असतो की आपल्याला आयुष्यामध्ये एकदा तरी माउंट एव्हरेस्ट सर करायचं. पण काही कारणास्तव आपल्याला ते शक्य होत नाही आणि आपलं स्वप्न स्वप्नच राहून जातं. पण आपण आपलं ते स्वप्न आपल्या या महाराष्ट्रामध्ये पूर्ण करू शकतो. ते नेमकं कसं? तर आपल्या या कळसूबाई शिखराला भेट देऊन. समुद्र सपाटीपासून तब्बल 1646 मीटर उंच असणारं अहमदनगर जिल्ह्यातील हे कळसूबाई शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. म्हणूनच त्याला महाराष्ट्राचं माउंट एव्हरेस्ट म्हणून ओळखलं जातं. आणि आज आपण महाराष्ट्राच्या माउंट एव्हरेस्टला भेट देणार आहोत. जय शिवराय मित्रांनो, मी स्वप्नील आणि आपण पाहताय spobhramanti, जिथे आपली चालू आहे सफर शिवस्वराज्याची. आणि आज आपल्याला चाहूल लागले ती म्हणजे या कळसूबाई शिखराची.
कळसूबाई शिखराला भेट देण्याकरिता आम्ही कळसूबाईच्या पायथ्याशी असणाऱ्या जहागीरदारवाडी या गावामध्ये येऊन पोहोचलो. जहागीरदारवाडी म्हणजे आदिवासी महादेव कोळी समाजाचं गाव. त्या दिवशी आदिवासी क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जयंती होती. त्यामुळे गावातील लोकांमध्ये मोठा उत्साह होता आणि राघोजींची जयंती साजरी करण्यासाठी सर्व गावकरी गावातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जमले होते. आम्ही देखील आपल्या या आदिवासी बांधवांच्या उत्साहामध्ये समाविष्ट झालो. राघोजींच्या प्रतिमेस फुलं वाहत असताना आम्ही सर्वांनी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या पवित्र स्मृतीस अभिवादन केलं. गावकऱ्यांच्या या उत्साहामध्ये सहभागी झाल्यानंतर आमच्यामध्ये देखील एक वेगळाच उत्साह होता आणि हाच उत्साह सोबत घेऊन आम्ही आपल्या कळसूबाई प्रवासाला सुरुवात केली आणि त्या दिशेने आगेकूच देखील केली. गावापासून डोंगरापर्यंतचा सर्व परिसर भात शेती लागवडीखाली आहे. या शेतांची बांधं तोडवत पुढे जात असताना बांधांवर बहरलेली फुलं मन प्रसन्न करून टाकतात. तुम्ही जर सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या दरम्यान येणार असाल तर तुम्हाला सोनकीची फुलं देखील पाहायला मिळतात. गावाकडे आल्यानंतर बळीराजा किंवा त्याची बैलजोडी न दिसणं हे मात्र नवलच असेल.
पर्यटकांना गडाकडे घेऊन जाणारी वाट ही अगदी सुरळीत आहे आणि अगदी सुरुवातीपासूनच गडाकडे जाण्यासाठी पायऱ्या देखील केलेल्या आहेत. त्यामुळे आपण अगदी सहजरित्या गडावर जाऊन पोहोचतो. पहिला टप्पा पार केल्यानंतर गडाच्या पायथ्याशी आपल्याला कळसुबाईचं एक छोटंखाणं मंदिर लागतं. या मंदिराच्या बाहेरच एका झाडाखाली देवी देवतांचे दगडी शिल्प ठेवलेले आहेत. इथंच आपल्याला वाघोबाचं शिल्प देखील पाहायला मिळतं. दगडी दीपमाळ आपलं लक्ष वेधून घेते. पर्यटकांना कळसुबाईचं पायथ्याशीच दर्शन घेता यावं यासाठी गावकऱ्यांच्या माध्यमातून हे मंदिर उभारलं गेले आहे. मंदिराच्या आतमध्ये कळसुबाईचा तांदळा आहे.
डोंगराच्या अगदी पायथ्याशी कळसुबाईचं हे छोटेखानं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्या कोणी पर्यटकांना, ज्या प्रवाशांना कळसूबाई वरती जाण्यासाठी त्रास होईल किंवा ज्यांना जमणार नाही, शक्य होणार नाही, ते इथे नक्कीच कळसुबाईचं दर्शन घेऊ शकतं. आपण देखील कळसुबाईचं दर्शन घेतलं आणि आता आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आपल्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, तिथे आपल्याला जायचं आहे, ते आपलं आजचं डेस्टिनेशन आहे. सो आधी आपण इथं कळसुबाईचं दर्शन घेतलं आणि आता आपल्या मुख्य प्रवासाला सुरुवात करूयात.
पायथा मंदिरामध्ये माथा टेकवत पुढे आलो की आपल्याला कळसूबाई देवस्थानाची ही कमानी लागते, जिथून पुढे कळसूबाई ट्रेकच्या थराराची खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे.
चला, जय शिवराय.
जय शिवराय, हर हर महादेव, जय आदिवासी, जय राघोजी.
जय आदिवासी, जय राघोजी, जय शिवराय.
गेल्या काही वर्षांमध्ये कळसुबाईला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या झपाट्याने वाढली आहे. त्याच्या निगेटिव्ह आस्पेक्ट्सवर आपण भविष्यात कधीतरी बोलूच, पण त्यामुळे येथील स्थानिक रोजगाराला नक्कीच चालना मिळत आहे. कळसुबाईची वाट काही ठिकाणी अवघड होऊन जाते, त्यामुळे पायऱ्यांच्या शेजारी प्रशासनाच्या माध्यमातून लोखंडी रेलिंग्स लावलेले आहेत. त्याचप्रमाणे काही काळ प्रवास केल्यानंतर आपल्याला लोखंडी सीड्या देखील पाहायला मिळतात. कळसूबाई शिखराच्या वाटेचा काहीसा टप्पा अवघड झाला होता, जिथून वर चढून जाणं अशक्य किंवा कठीण होऊन बसलं होतं. त्यामुळे अशा कठीण ठिकाणाहून वर चढून जाणं सोपं व्हावं यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून या लोखंडी सीड्या लावल्या गेल्या आहेत.
समोर तिकडे तुम्हाला जहागीरवाडी गाव दिसत असेल. आपण इथून चालायला सुरुवात केली होती. त्यानंतर इकडून संपूर्ण असा हा सर परिसर कव्हर करत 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 आपण या वाटेने इथपर्यंत येऊन पोहोचलो. इथं आल्याच्यानंतर आपल्याला ही लोखंडी सीडी बघायला मिळाली. सपोर्टसाठी रेलिंग देखील आपल्याला इथंच बघायला मिळेल. आणि इथून पुढे थोडाफार अंतर राहिलं आहे, तिथून आपल्याला वर जायचं आहे. आपण कळसुबाईच्या माथ्यावर जाऊन पोहोचणार.
तो समोर जो तुम्हाला दिसतोय तो आहे या कळसूबाईचा माथा. तिथं झेंडे वगैरे तुम्हाला दिसत असतील आणि तिथेच आपल्याला जायचंय.
कळसूबाई शिखर माथ्यापर्यंत पोहोचण्या अगोदर वाटेमध्ये आपल्याला पिण्याच्या पाण्याची ही विहीर लागते. शिखराच्या वाटेमध्ये इतरत्र कुठेही नैसर्गिक पाण्याचा सोर्स नाहीये, त्यामुळे गरज भासल्यास आपण इथून पाणी भरून घेऊ शकता. आम्ही देखील आमच्याकडील कंटेनर येथून पाण्याने भरून घेतला. पाणी भरून झाल्यानंतर काही काळ इथेच बसून विश्रांती घ्यावी असं आमचं ठरलं आणि ठरल्याप्रमाणे एका ठिकाणी बसून विश्रांती घेत असताना काही गायी आमच्या जवळ आल्या. त्या गायींसोबत बिस्किट शेअरिंगचा आनंददायी क्षण आम्ही अनुभवला. गायींसोबत व्यक्त केलेला हा दिलासादायक प्रसंग काही औरच होता. या छोट्याशा कालावधीमध्ये मनाला फार मोठा दिलासा मिळाला होता आणि त्यामुळे प्राप्त झालेले सुख त्याची बातच काही और होती.
मित्र हो, जवळपास 2-2.5 तासांच्या ट्रेक नंतर आपण इथवर येऊन पोहोचलोय आणि इथून तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता तो आहे या कळसूबाई शिखराचा सर्वोच्च पॉईंट. तिथे आपल्याला जायचं, तिथे तुम्हाला झेंडे दिसत असतील, तिथेच कळसूबाईचं मंदिर देखील आहे. तिकडे आपण जाणार आहोत आणि 5-10 मिनिटांमध्ये आपण तिकडे पोहोचू. पण तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे, जर तुम्ही कळसूबाईला येण्याचा प्लॅन करत असाल युट्यूबवर व्हिडिओ बघून तर तसं करू नका, कारण आम्ही युट्यूबर लोक, ब्लॉगर लोक खूप शहाणे असतो तुम्हाला येडे बनवण्यामध्ये. आम्ही फक्त चांगले चांगले सीन्स दाखवत असतो, पण त्यामागे जी खरी कसरत असते ते तुम्हाला दिसत नाही. जेव्हा तुम्ही कळसूबाईला येता तेव्हा कळसूबाई तुमची सिद्धता पारखण्यामध्ये कोणत्याही प्रकारची कसर सोडत नाही. खूप कठीण आहे, रस्ता चांगला आहे पण खूपच उंच आहे, उगाच याला एव्हरेस्ट ऑफ महाराष्ट्र बोलत नाही. त्यामुळे जिगरा मोठा ठेवा, चालण्याची चढण्याची तयारी तुम्ही ठेवा आणि तरच कळसूबाईला येण्याचा प्लॅन करा. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे.
आता आपण जवळपास कळसूबाईच्या माथ्यावर जाऊन पोहोचलो होतो. त्यामुळे कळसूबाईच्या अगदी टॉपला पोहोचून लवकरात लवकर आपण कळसूबाई शिखर सर केल्याचा तो क्षण अनुभवायचा याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती.
कळसूबाईच्या सर्वोच्च शिखराकडे जाण्यासाठी इथे बघू शकता तुम्ही सीडी मार्ग केलेला आहे. इथे एक सीडी आहे आणि या बाजूला देखील एक सीडी मार्ग आहे. ज्यावेळी गडावर गर्दी असते, कळसूबाई शिखरावर गर्दी असते, तेव्हा या शिड्यांचा वापर चढण्यासाठी आणि या येथील शिड्यांचा वापर उतरण्यासाठी केला जातो. तुम्ही इथे बघू शकता, इथे इंडिकेशन देखील आहे, इथे लिहिलं देखील आहे की या शिड्यांचा वापर चढण्यासाठी करायला पाहिजे. सो आपण इकडून जाऊयात वरती.
कळसूबाई शिखराच्या सर्वोच्च पॉईंटकडे जाण्या अगोदर इथे मंदिर प्रशासनातर्फे सूचना फलक लावलेले आहे, तुम्हाला दाखवतो. या सूचना फलकावर पहिली सूचना अशी आहे की घरामध्ये विटाळ असल्यास गड चढू नये. दुसरी सूचना थोडी विवादास्पद होऊ शकते, कारण दुसरी सूचना आहे विवाहित महिलांनी मंदिरामध्ये प्रवेश करू नये. आता या दुसऱ्या सूचनेमागचं नेमकं कारण काय आहे आणि ही गोष्ट तुम्हाला कितपत योग्य वाटते आणि या गोष्टीचं तुम्ही कितपत समर्थन करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
वाटेमध्ये आपल्याला खूप सारी माकडं मिळतात, ज्या माकडांचा काही प्रमाणामध्ये आपल्याला त्रास होऊ शकतो. पण जे माकड आम्हाला येऊन मिळालं त्या माकडाची पाण्यासाठी चाललेली तळमळ अत्यंत वेदनादायी होती. आपल्याकडचं पाणी संपलंय आणि आपण कोणत्याही प्रकारे त्या माकडाला मदत करू शकत नाही, आपण पूर्णपणे हतबल आहोत, ही गोष्ट जास्त वेदनादायी वाटली. पण शेवटी नाईलाजाने आपल्याला गडमाथ्याच्या दिशेने पुढे जावं लागलं. अखेर तो क्षण आला जेव्हा आपण जाऊन पोहोचलो ते म्हणजे कळसूबाईच्या सर्वोच्च शिखरावर, जिथे आई कळसूबाई वसलेली आहे.
कळसूबाई माते की जय.
कळसूबाईला नारळ फोडून आपण कळसूबाईच्या दर्शनासाठी निघालो. शिखरावरील हे मंदिर अत्यंत छोटखानी आहे, ज्या मंदिरामध्ये केवळ 3 ते 4 लोक बसू शकतात इतकीच जागा आहे. मंदिरामध्ये कळसूबाईचा शेंदूर फासलेला तांदळा आहे, ज्याच्यासमोर नतमस्तक होऊन आपण कळसूबाईचं दर्शन घेतलं. आपण कळसूबाई शिखरावर जाऊन पोहोचलो. कळसूबाईला पाहिलं, कळसूबाईचं दर्शन देखील घेतलं. पण आता वेळ झाली होती ती आपल्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याची, की एका गरीब आदिवासी कळसूची कळसूबाई झाली तरी कशी? आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला स्थानिकांपेक्षा चांगलं कोण देऊ शकतं, तर कोणीच नाही. म्हणून आम्ही स्थानिक रहिवाशांशी चर्चा केली.
मित्र हो, कोणत्याही गडाच्या इथे गेलो, प्राचीन स्थळाच्या इथे गेलो की जी माहिती आपल्याला स्थानिकांकडून मिळत असते ती कुठेही मिळणार नाही आणि या हेतूनेच आपण कुठेही जरी गेलो तरी स्थानिकांकडून माहिती मिळत असतो. आता आपण कळसूबाईच्या इथे आलो आणि कळसूबाई शिखराबद्दल इथले आपले काका मिळाले, तिथले खालच्याच गावातले आहेत, त्यांच्याकडून आपण या कळसूबाई शिखराबद्दल जाणून घेऊ. काका, काय सांगाल या कळसूबाईबद्दल, इतिहासाबद्दल?
कळसूबाई म्हणजे अशी ती बारीक मुलगी होती, गायका होता गवारी. त्या गवाऱ्यांना ती म्हणायला लागली, येऊ का मी येऊ का, अशी 2-3 टाइम ती बोलायला लागली. मग तो घाबरायला लागला. मग त्यांना घरी जाऊन आईवडिलांना सांगितले. आईवडिलांना सांगितल्यानंतर मग आईवडिलांना सांगितलं का कोणी असो ये म्हणून बोलव असं म्हणून. मग घरी आणली. घरी आल्याच्या नंतर मग तिनं सांगितल्यानंतर मग घरी बोलावली. तो गायका तिला घरी घेऊन गेला. मग आईवडिलांना विचारले, तू कोण आहे काय आहे. मग तिनं सांगितलं की मी अशी अशी रुपये व मी कळसूबाई हे ते तिनं सांगितली. मग तिनं सांगितलं की माझं लग्न करायचं नाही, मला खरं बासनं टाकायचं सांगायचं नाही आणि झाडायचं सांगायचं नाही म्हणून.
एवढं त्यांनी सांगितले. आणि मग त्यांची खूप गरिबी होती, पण त्यांची गरिबी पण सुधारली, सगळे काही गोष्टी झाल्या. पण त्यांच्या लक्षात नाही राहिल्यामुळं त्यांनी काय केले, पाहुणे बोलावले लग्न करायला.
अच्छा.
आणि मग पाहुणे बोलवल्यानंतर त्यांचे जेवण खावणं सगळे झाले. मग तिथून पुढं मग त्यांनी तिला बासना उचला सांगितले, तर तिला काय बासना उचलली नाही.
नाही.
दोन टाइम तिचे वडील ओरडले तिला आणि तिसऱ्यांदा तिला विचारले जोरात का बाबा मी उचलू का?
अच्छा. हम्म, हम्म.
मग ते म्हणलं उचल.
हम्म, हम्म.
तिला बास नेली, घराच्या बाहेर टाकली आणि तशीच ती वरती येऊन रागाना मंद वरती गडावरती बसली.
अच्छा. आणि तेव्हापासून
मग तिथं ती काही गावाली नाही. मग तिथं खाली तिच्या पाठीमागे तिच्या वडील येता येता तो एक पिरेस झाला, तो पण तिथे झाला खाली.
अच्छा.
हा, आणि मग तिथून आल्यानंतर परत तिचा एक भाव होता, तो भाव इथं वरती आला, तो खेकडा बुजत होता. तो खेकडा बुजता बुजता तो खाली कडे उडा गेला, तो त्यांना शेंडीला धरून तिथे नेऊन बसवले.
अच्छा.
आणि मग ती इथेच थांबली. मग तिच्यावर मग ती चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर बा कळसूबाई कुठे गेली, कुठे गेली, मग ती इथे सापडलेली गेली ती. मग इथेच तिची स्थापना केली.
अच्छा.
असं एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद.
तर अशा प्रकारचा इतिहास मित्रांनो कळसूबाई शिखराबद्दलचा आहे आणि हा इतिहास तुम्हाला बाकीच्या कोणत्याही व्हिडिओमध्ये भेटला नसेल, तो तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटतोय. तरी तुम्हाला आपली आजची व्हिडिओ आणि काकांनी आणि आम्ही दिलेली माहिती आणि आपली संपूर्ण व्हिडिओ कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतो अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओवर काम करण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.